श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा अक्षय तृतीयाबद्दल. अगदी अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये सुख समाधान समृद्धी नांदण्यासाठी काही उपाय देखील करायचे आहेत. तर उद्या बघा अक्षय तृतीया आहे, वार आहे बुधवार. तर अक्षय तृतीया हा हिंदू धर्मातील एक अत्यंत शुभ दिवस आहे, जो वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीयेला साजरा केला जातो. या दिवशी केलेले कोणतेही शुभ कार्य अक्षय किंवा अविनाशी मानले जाते. या अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान विष्णूच्या सहाव्या अवताराचे रूप असलेल्या परशुरामांचा जन्म झाला होता आणि म्हणून या दिवशी परशुराम जयंती देखील साजरी केली जाते. अक्षय तृतीया कोणत्याही शुभ कार्यासाठी अत्यंत शुभ मानली जाते. या दिवशी नवीन व्यवसाय सुरू करणे, घर किंवा जमीन खरेदी करणे, विवाह आणि इतर शुभ कार्य करणे शुभ मानले जाते. अक्षय तृतीया म्हणजे कधीही न संपणारे, त्याचा कधीही क्षय होत नाही आणि म्हणून या दिवशी आपण जे काही चांगले कर्म करतो तर ते आपल्याकडे अक्षय राहत असते आणि म्हणून या दिवशी होईल तेवढ्या चांगल्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. तर आपण बघा या दिवशी काही वाईट गोष्टी केल्या तर त्यासुद्धा आपल्याकडे अक्षय राहत असतात आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला होईल तेवढं चांगलेच कार्य, चांगलंच बोलण्याचं प्रयत्न करायचा आहे. आपल्याला चुकूनही बघा कोणाबद्दल वाईट विचार करायचा नाही, वाईट बोलायचं नाही, फक्त सकारात्मकता जी आहे ती आपल्या मनामध्ये ठेवायची आहे. जितकं चांगलं पुण्य आपल्याला करता येईल तितकं पुण्य आपल्याला करायचं आहे. चांगले दान धर्म करायचे आहेत. तुम्ही पाण्याचं दान करू शकतात, अन्नदान करू शकतात किंवा इतर जे काही समजा बघा आता प्रत्येकाला समजा प्रत्येकच गोष्ट दान करणं होईल असं होत नाही. ज्यानं आपापल्या परिस्थितीनुसार दान करण्याचा प्रयत्न करा, अनेक पटीनं पुण्याची प्राप्ती होईल. बघा अक्षय तृतीयेच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केली जाते. अष्टलक्ष्मी प्राप्तीसाठी अक्षय तृतीयेचा दिवस खूप शुभ मानला जातो. तसेच या दिवशी आपल्या पितरांची देखील सेवा केली जाते. या दिवशी पित्र हे मृत्यू लोकातून पृथ्वीवरती येत असतात आणि म्हणून त्यांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेण्यासाठी, पितृदोष नष्ट होण्यासाठी, घरातील दोष अडचणी दूर होण्यासाठी काही प्रभावी उपाय केले जातात. आणि आज आपण या व्हिडिओमध्ये असाच एक अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावशाली उपाय जाणून घेणार आहोत. अगदी बघा कशा पद्धतीने करायचा, कोणत्या वेळेत करायचा हे देखील जाणून घेणार आहोत. उद्या आहे अक्षय तृतीया. मग सोने चांदी खरेदी करणं जर शक्य नाही झालं तरी पण चालेल, पण आपल्याला बघा कुत्र्याला एक वस्तू खाऊ घालायची आहे.
आपल्या 7 पिढ्यांचा पितृदोष हा कायमचा दूर होईल, सर्व जीवनातील अडचणी दूर होतील, 7 पिढ्यांचे दारिद्र्य दूर होईल, घरातील प्रत्येक सदस्याची भरभरून प्रगती होईल, असा हा उपाय आहे. बरं, आता कोणती वस्तू कुत्र्याला खाऊ घालायची आहे, कोणत्या वेळेत खाऊ घालायची आहे याबद्दलची माहिती आपण जाणूनच घेणार आहोत. पण तुम्ही जर माझ्या व्हिडिओला नवीन असाल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आता बघा, हा जो उपाय आहे तर तो आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी म्हणजेच उद्या आहे वार बुधवार आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी पूर्ण दिवसच शुभ आहे. तर तुम्ही कधीही हा उपाय केला तरी देखील चालेल. अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. आता आपल्याला काय करायचं, एक वस्तू आहे तर ती कुत्र्याला खाऊ घालायची आहे. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी आपले पूर्वज म्हणजेच आपले पित्र हे पाणी पिण्यासाठी आणि जेवणासाठी आपल्या घरी येत असतात. ते आपल्याला कावळा, कुत्रा, गाय या स्वरूपामध्ये म्हणजेच मुक्या प्राण्यांच्या स्वरूपामध्ये ते आपल्याला भेटत असतात. आणि म्हणून या दिवशी जर आपण कुत्र्याला एक वस्तू खाऊ घातली तर आपल्या कुंडलीतील, आपल्या घरातला कितीही प्रखर पितृदोष जो आहे तर तो दूर होईल. जर आपले पूर्वज हे आपल्यावरती नाराज असतील तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरं जावं लागत असतं. जसे की घरामध्ये पैसा टिकत नाही, पैशाच्या अडचणी येतात, कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नाही, कोणतंही शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नाही, आपले कोणतेही महत्त्वाचे काम देखील पूर्ण होत नाहीत. अगदी आपलं एखादं खूप महत्त्वाचं काम असतं ते अगदी पूर्ण होण्यासाठी बघा आपल्याला असं वाटतं आता हे काम पूर्ण झालंच आहे, पण कुठंतरी तिथं अडचणी निर्माण होतात. तर याला देखील पितृदोष असंच म्हटलं जातं. घरातील प्रगती होत नाही बघा, कुठंतरी एक झालं की एक अडचणी उद्भवतात. मग हे जी काही लक्षणं आहेत तर कुठेतरी पितृदोषच आहे, आपल्या घराची प्रगती थांबते. म्हणून आपले पूर्वज जे आहेत ते आपल्यावरती प्रसन्न असणं खूप गरजेचं आहे. तर बघा, घराला पितृदोष लागलेला असेल आणि तुम्ही कितीही देवदेवतांची सेवा उपासना केली, कितीही व्रत केलं तरीही त्याचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत नाही. कितीही मग तुम्ही प्रभावी उपाय केले सुद्धा त्याचं फळ प्राप्त होत नाही. जर आपल्यावरती आपले पूर्वज जर प्रसन्न असतील तरच देवी देवता हे प्रसन्न होत असतात. आणि म्हणून सगळ्यात अगोदर पूर्वजांची सेवा करावी, त्यानंतर देवी देवतांची सेवाही करावी. वर्षातून एकदा येणारा सण म्हणजे अक्षय तृतीया. या दिवशी आपण आपल्या घरातील जो काही समजा येणाऱ्या आपल्या जीवनामध्ये समस्या, अडचणी, हा जो काही पितृदोष आहे तर तो दूर करण्यासाठी उपाय करायचा आहे. खूपच प्रभावी उपाय आहे बघा.
सात पिढ्यांचा पितृदोष कायमचा दूर होईल. काय करायचं आहे बघा, आपले सासू सासरे, त्यांचे सासू सासरे आणि त्यांचे सासू सासरे असा म्हणजे आता हे असंच पुढं पुढं आपल्याला समजा हा जो पितृदोष आहे तो भोगावा लागत असतो. आणि म्हणून या दिवशी पितरांची सेवा ही आपल्याला आवर्जून करायची आहे. एक वेळा तुम्ही माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची सेवा नाही केली तरी पण चालेल, पण पूर्वजांची सेवा ही आवर्जून करायची आहे. म्हणूनच आपल्याला कुत्र्याला एक वस्तू जी आहे तर ती खाऊ घालायची आहे. आता ही वस्तू खाऊ घालण्यासाठी आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. यामुळे वाईट कर्म आपण जे काही केलेले असतात तर ते दूर होतात. तसेच पितृदोष देखील दूर होतो. आपल्यामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती देखील दूर होते. आपलं शरीर पवित्र होत असतं आणि शरीर जर पवित्र असेल तर आपल्याला प्रत्येक उपायाचं शीघ्र फळ प्राप्त होत असतं. यानंतर आपल्या देवघरातील देवांची अगदी आपण दररोजच पूजा करतो, पण आता आपली अगोदर देवांची पूजा करून घ्यायची आहे. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण अगदी प्रसन्न करून घ्यायचं आहे. तुलसी मातेची पूजा करून घ्यायची आहे. उद्या उंबरट्याची देखील पूजा करायची आहे. देवघरामध्ये माता लक्ष्मीसमोर आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. देवघरामध्ये लावला तर चारही दिशेने आपल्या घरामध्ये धनसंपत्तीही येत असते. घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करत असते. आणि म्हणून आपल्याला उद्या देवघरामध्ये देखील एक दिवा माता लक्ष्मीसमोर लावायचा आहे. आपण दररोज तर देवघरामध्ये दिवा लावतोच, पण त्या व्यतिरिक्त एक दिवा लावायचा आहे. आता उपाय करण्यासाठी एक चपाती किंवा भाकरी बनवायची आहे. चपाती किंवा भाकरी बनवताना आपण सकाळी स्वयंपाक करणार तेव्हा शेवटची जी भाकरी किंवा मग चपाती तयार करणार आहोत तर ती आपल्याला घ्यायची आहे आणि त्या चपातीला आपल्याला एक मोहरीच्या तेलाचं बोट जे आहे तर ते ओढून घ्यायचं आहे. कारण कुत्रा जो असतो तर तो जास्त तेलकट पदार्थ खात नाही, म्हणून जास्त तेल लावायचंच नाही. फक्त एकच बोट आपल्याला मोहरीच्या तेलाचं त्या पोळीला किंवा भाकरीला अगदी थोडंसंच लावून घ्यायचं आहे. मग आपल्या घरामध्ये साधं तेल आपण स्वयंपाकामध्ये वापरतो तर त्याचं एक बोट ओढलं तरी देखील चालेल. आता चपातीवरती एक थोडासा आपल्याला गुळाचा खडा जो आहे तर तो ठेवायचा आहे. यानंतर एक चपाती ताटामध्ये ठेवायची, थोडासा भंडारा घ्यायचा. आता भंडारा म्हणजे हळदच आहे बघा, असेल तुमच्याकडे जेजुरीहून आणलेला भंडारा तर तो घ्या, एका वाटीमध्ये घ्यायचा आणि ही भाकरी घेऊन कुत्र्यापाशी जायचं आहे. कुत्रा तुमचा घरचा शेजारच्याचा असेल किंवा बाहेरचा कुठलाही असेल तरी कुत्र्याला भंडारा जो आहे तर तो थोडासा लावायचा आहे आणि ही भाकरी जी आहे तर ती कुत्र्याला खाऊ घालायची आहे. आता खाऊ घालताना पूर्वजांचे आपल्याला नामस्मरण करायचे आहे, त्यांची आठवण काढायची आहे. जर पूर्वजांचं नावच तुम्हाला माहीत नसेल तर मग तुम्ही ओम पितृ देवताय नम, ओम पितृ देवताय नम असं जरी म्हटलं तरी देखील चालेल. ही भाकरी आपल्याला कुत्र्याला खाऊ घालायची आहे. जर तुम्हाला बघा या दिवशी काळा कुत्रा दिसलाच नाही तर मग जो तुम्हाला समजा आता शेजार पाजाऱ्याचा किंवा तुमच्या घरी असेल किंवा गल्लीतला असेल तर जो कुत्रा मिळेल त्याला आपल्याला ही भाकरी, मग तुम्ही चपाती बनवली असेल, भाकरी बनवली असेल, ती आपल्याला खाऊ घालायची आहे.
आता खाऊ घालणं जर शक्य नाही झालं तर मग काय करा, या दिवशी थोडासा दही भात जो आहे तर तो सुद्धा कुत्र्याला खाऊ घालू शकता. दही भात हा जो आहे तर तो पूर्वजांना ठेवला जातो आणि म्हणून जर तुम्हाला नाही चपाती ठेवणं शक्य झालं, मोहरीचं तेल तुमच्याकडे नसेल तर मग तुम्ही थोडासा दही भात घ्यायचा आहे आणि तो तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. आता हा जो उपाय जो आहे तर तो घरातील कर्त्या पुरुषाने करावा. जो घरामध्ये कर्ता पुरुष आहे, वडीलधारा आहे, मोठा आहे, तर त्या व्यक्तीने हा उपाय जर केला तर या उपायाचा आपल्याला खूप अधिक पटीने फळ जे आहे तर ते प्राप्त होईल. आपल्या घरातील जे काही दोष आहेत, जो काही पितृदोष आहे तर तो कायमचा दूर होईल. तर अशा प्रकारे बघा आपल्याला उद्याच्या दिवशी कुत्र्याला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. अतिशय महत्त्वाचा आणि आपल्या जीवनातील नक्कीच समस्या दूर होतील असा हा प्रभावशाली उपाय आहे, तो उद्याच्या दिवशी नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.